रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतला 12वा अभंग आपण आज घेत आहोत. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच प्रेम सुख जाणो. माते तृण बाळा दुधाची ते गोडी, ज्याची नये जोडी त्यासी काबा. तुका म्हणे मुक्ताफळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोग तिथे. याचा सरळ अर्थ काय आहे तो समजून सांगतो आणि त्याच्यानंतर निरूपणाला सुरुवात करतो. कुमुदिनी म्हणजे कमळ, कमल पुष्प आपल्यामधला परिमळ, परिमळ म्हणजे सुगंध. कमळाचा जो सुगंध असतो तो स्वतः कमळाला काही समजत नाही. त्या सुगंधाचा भोग कोण घेतात तर भ्रमर, भुंगे घेतात, नाही का? कमळाच्या भोवती नेहमी भुंगे फिरत असतात. तसे देवा तुझ्या नामाची जी गोडी आहे ती तुम्हाला स्वतःला माहिती नाही. त्याचं खरं जे प्रेम आहे नामसुखाचा आम्हाला जो आनंद होतो तो फक्त आम्हालाच होतो. गाय गवत खाते आणि त्यापासून उत्पन्न होणाऱ्या दुधाची गोडी फक्त ते वासरूलाच माहीत, कारण गाय काय स्वतःचं दूध कधी पित नाही, तिला माहीतच नाही आपलं दूध किती गोड आहे. त्याचं गोडी फक्त वासरालाच समजतं. तुकाराम महाराज सांगतात की मोती शिंपल्यामध्ये पोटी जन्म घेतात, पण त्या मोत्याचा उपभोग दुसरेच घेतात. शिंपल्याची आणि मोत्याची परत काही कधी गाठ होत नाही. तर हा त्याचा एक सरळ अर्थ सांगितला. तर निरूपण तुम्हाला समजून सांगतो की संत तुकाराम महाराज नामाचं काय महात्म्य आहे हे समजून सांगत आहेत की परमेश्वराच्या नामाला जी गोडवा आहे ते प्रत्यक्ष भगवंताला सुद्धा माहिती नसते, कारण भक्तच त्याचं महात्म्य जाणतो. कमल पुष्पाचा सुगंध कमळाला माहीत नाही, त्याचा उपयोगही त्याला नसतो, त्याचं महत्त्व भ्रमरालाच माहीत असतं, तसंच तो सुगंधाचा उपभोग घेतो. आता परमेश्वराच्या नामस्मरणाने मनुष्य प्राण्याची सगळी सुखदुःख दूर होतात, त्याला सुखाची प्राप्ती होते, दुःख दूर होतात, सुखाची प्राप्ती होते. हे जे नाममहात्म्य आहे हे तुकाराम महाराज भगवंताला सांगतात की तुझ्या नामात काय गोडवा आहे तुला माहीत नाही, आम्हाला माहीत नाही, नाही का? भगवान श्रीकृष्णसुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, ऐसे माझे नि नाम घोषे, नाहीची करती विश्वाची दुःखे, अवघे जगच महासुखे दुमदुमीत भरले. <clears throat> जे माझे नामाचा घोष करतात ते काय करतात, सगळ्या विश्वाची दुःख नाहीशी करतात आणि सगळं जग हे आनंदाने भरून टाकतात.
काहीच एकाचे वैकुंठा जावे, ते तिही वैकुंठच केले आगवे, ऐसे नाम घोष गौरवे ढवळले विश्व. <clears throat> पूर्वी एखादाच माणूस वैकुंठाला जात असे भगवंताकडं, म्हणजे परमेश्वराचं दर्शन त्याला होत असो. पण या संत लोकांनी नामस्मरणाचं महत्त्व लोकांना सांगून अख्खं जगच वैकुंठ करून टाकलं, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजसुद्धा परमेश्वराच्या नामाची शक्ती ओळखून होते. परमेश्वराचे नामस्मरण केलेच पाहिजे. नाम महात्म्य सांगण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज सांगतात आहे, हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्र. परमेश्वराच्या नामस्मरणाने काय होतं? क्षणार्धात सगळ्या पापांचा नाश होतो. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता. गवताच्या कांडीवर जर जसं ती एखादी काडी पडली जळती, तर ती क्षणार्धात जळून भस्म होऊन जाते. काडी केवढी असते? थोडीच. तसं नामस हे भगवंताचं छोटं नाव आहे. रामकृष्ण हरी म्हटलं तरी आपल्या ज्या पापं आहेत ती सगळी पापं नाहीशी व्हायला सुरुवात होते. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूतबाधा भेणे तेथ. नामस्मरणाने भूतबाधासुद्धा पळून जाते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. नामस्मरणाचं जे महत्त्व ते उपनिषदांना सुद्धा समजलेलं नाही, ते सुद्धा त्याचं वर्णन करू शकत नाही, तितकं नामस्मरणाचं महत्त्व आहे. आता तुकाराम महाराज हरिनाम घेणं हे तुकाराम महाराजांचा श्वास घेण्यासारखं होतं. मागच्या दोन अभंगापूर्वी तुम्हाला सांगितलं की ते रात्री झोपेसुद्धा त्यांच्या शरीरातून रामकृष्ण हरिजपचं नाव निघत तसं इतकं ते सतत नामस्मरण त्यांच्या शरीरामध्ये भिनलेलं होतं. तर त्यांच्या रोमारोमातून परमेश्वराचं नामस्मरण चालत. मग त्यांना गुरुने दिलेलं रामकृष्ण हरी मंत्र त्यांनी जीवनभर जपला आणि ते महात्म्य सांगताना त्यांची काव्य प्रतिभा अधिकरित्या बहरते. आणि नामस्मरणावर तुकाराम महाराजांचे अनेक अभंग आहेत. त्यातला आणखी एक छोटा अभंग तुम्हाला समजून सांगतो. वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे. चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. चारी वेदांचा सार काढला, काय निघतो? सार काढला म्हणजे काय, त्याच्यातलं महत्त्वाचं काय आहे? तर विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे.
विठोबा म्हणजे विठ्ठल किंवा परमेश्वर, परमेश्वराला शरण जावं आणि त्याचं नामस्मरण करा. सकळ शास्त्रांचा विचार अंती इतकाच निर्धार. शास्त्र 6 आहेत नाही का, 4 वेद 6 शास्त्र आणि 18 पुराण. तर शास्त्रांचा जरी सार काढला आपण तर त्याचा अर्थ काय निघतं ते अंती इतकाच निर्धार, 18 पुराण सिद्धांत तुका म्हणे हाची. आणि 18 पुराणांचा जरी सार काढला तरी काय होतं, तर भगवंताचं नामस्मरण करावं. मग आपल्याला वेद वाचायची, पुराण वाचायची काही गरज आहे का? नाही. वेद पाठ केल्यानंतर मोक्ष मिळतो मानतात, पण वेद चुकीचं बोलला तर वेळ लागतं नाही का. पण नामस्मरण मात्र तुम्ही कसे उलटं सुलटं केलं तरी चालतं. मारा मारा म्हणता राम प्रगटला जिभेवर. पाल्या कोळ्याला नारद मुनी सांगितलं राम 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 असं म्हणतो, त्याला राम राम म्हणता ना. आता याला माणसं मारायची सवय येते, मग त्याने तुला मारा मारा म्हणता येतं का? हो म्हणले, मला मारा मारा म्हणते, म्हणून मारा मारा म्हण, मारा मारा म्हणता राम प्रगटला. इतकं सोपं आहे की तुम्ही चुकीचं बोलला तरी देव प्रसन्न होतो. कोणी विठ्ठल म्हणतं, कोणी विठ्ठ्या म्हणतं, कोणी विठू माऊली म्हणते, कोणी काही काही म्हणतं, तरी भगवंताला ते नाम प्रिय आहे नाही का. आपण आपल्या बाळाला जसं कधी बाबड्या म्हणतो, कधी छबडू म्हणतो, कधी सोनू म्हणतो नाही का. तर बाळाला समजतं आपल्याला आपले पप्पाच हाक मारतात नाही का. त्याचं नाव भले काही अजून चांगलं असू दे, पण त्याला ए बाबड्या म्हटलं की त्या बाबड्या येतो, ए छबड्या छबड्या म्हटलं की येतो, दुसऱ्या दिवशी एक गाढव म्हटलं तरी येतो. नामात किती प्रेम आहे याला खूप महत्त्व. नाव काय आहे याला महत्त्व नाही, किती प्रेमाने आपण हाक मारतो नाही का. हे गाढवा इकडे म्हटलं तरी बाळ चिडत नाही, त्याला माहिती आहे आपल्या प्रेमानेच हाक मारलेली आहे. तसं भगवंताला तुम्ही कोणत्याही नावाने हाक मारा, रागाने हाक मारा, चुकीच्या नावाने बोला, तरी भगवंताच्या नामस्मरणाचं पुण्य तुम्हाला लागतं. तुकाराम महाराजप्रमाणे इतर संतांनी नामाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. नामस्मरणाने जीवनाचं कल्याण होतं. परमेश्वराची शक्ती ही त्याच्या नामामध्ये आहे, म्हणून भगवंताचं नाव घेऊन काही कार्य सुरू केलं तर त्याच्यामध्ये नक्की यश मिळतं. मंत्र म्हणजे काय, तर देवाची नावच आहेत नाही का. आपण आरती करतो म्हणजे काय करतो, देवाची स्तुती करतो. पोथींमध्ये पुराणामध्ये काय देवाच्या लीला वर्णन केलेल्या आहेत. तर त्या कोणत्याही कारणाने परमेश्वराचं नामस्मरण निघावं ही त्याच्या मागची भूमिका आहे. समर्थ रामदाससुद्धा दासबोधामध्ये सांगतात, बालपणी तारुण्य काळी, कठीण काळी वृद्धापकाळी, सर्व काळी अंतकाळी नामस्मरण असावे.
लहान असो, मोठा असो, म्हातारा असो, संकटात असो, आनंदात असो, कसाही असो, त्यांनी नामस्मरण चुकवू नाही. नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेशी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुणी. उफराट्या नामासाठी वाल्मिकी तरला उठाउठी, भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे. वाल्याकोळ्याची गोष्ट तुम्हाला पुन्हा याच्यात रामदास स्वामींनी सांगितलं की उफराटा नामाचं, उफराटा नाम म्हणजे मारा राम राम म्हणायचे, मारा मारा मारा, पण तो इतका पवित्र झाला की त्याने स्वतः भगवंत रामाचं चरित्र लिहून काढलं. हरिनामे प्रल्हाद तरला, नाना आघातीपासून सुटला, नारायणे नामे पवित्र झाला अजामेळ. दोन गोष्टींचं उदाहरण दिले. भक्त प्रल्हाद जसं त्याच्या वडिलांनी त्याला डोंगरावरून फेकलं, तेलात टाकलं, अग्नीत टाकलं, तरी परमेश्वराच्या नामस्मरणामुळे ते आघातापासून वाचला. आणि अजामेळाची गोष्ट भागवत कथेमध्ये येते. अत्यंत पापी माणूस, पण त्यांनी त्याच्या लाडक्या मुलाचं नाव नारायण ठेवलं. मृत्यू जवळ आला, यमदूत घ्यायला आले, त्यांनी घाबरून हाक मारली, नारायणा नारायणा धाव, नारायण नारायणा. मृत्यू समय जवळ आल्यामुळे विष्णुदूत धावून आले आणि त्यांनी त्याचा जीव वाचवला. म्हणून ती उदाहरण त्यांनी दिलेलं आहे रामदास स्वामींनी की नारायणे नामे पावन झाला अजामेळ, नामे पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेच झाले परमपवित्र. रामायण कथेमध्ये श्रीलंकेजवळ पूल बांधताना तुम्हाला माहिती गोष्ट की प्रत्येक दगडावर श्रीराम लिहिलं जायचं आणि दगड पाण्यात टाकला जायचं, तर तो तरंगायचं. याचा अर्थ काय की भगवंताचं नामस्मरणाने तरुण जातात लोक. दगड तरंगतो तर माणूस का नाही तरंगणार, नाही का? म्हणून नामाचं किती महत्त्व आहे हे तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. आता हल्ली काय होतं, परमेश्वर कुठं आहे, काय त्याचं नाव खरं आहे का, मग हे लोक तर असं म्हणतात, ते तसं म्हणतात, अशा नाना शंका काढायच्या, स्वतःही करायचं नाही आणि दुसरं करत असेल त्याला नावं ठेवायची. हल्ली आहे अशा लोकांना पेपरवाले ज्येष्ठ विचारवंत म्हणतात, नाही का? ज्येष्ठ विचारवंत अमुक अमुक यांनी सांगितलं असं. जे चुकीचा विचार करतात ते विचारवंत, जे चांगला विचार करतात ते हलकी माणसं, नाही का?
देह तोची देव भोजन ते भक्ती, मरण ते मुक्ती पाषांडाची. तुकाराम महाराज अशा लोकांना काय म्हणतात? <clears throat> देह तोची देव, त्यांना स्वतःचा देह म्हणजे देव वाटतो. भोजन म्हणजे भक्ती, छान छान खायचं म्हणजे देवाची भक्ती केल्यासारखं झालं. मरण ते मुक्ती पाषांडाची, आणि मेल्यावरच त्यांना फक्त मुक्ती मिळते, नाही तर ते जन्मभर काहीतरी काड्या करणं, काहीतरी वेडवाकडं बोलणं असं करत राहतात. आता माझा तर सल्ला आहे, ज्यांना देवावर विश्वास नाही त्याने एक महिनाभर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं रोज एक 3 माळा जप करून पाहावा. तुम्हाला रामकृष्ण हरी नाही म्हणायचं, तुम्हाला ज्या देवाचं नाव आवडतं त्या देवाच्या नावाचं जप तुम्ही करा. महिनाभरात अनुभव पहा, तुमच्या पापवासना नष्ट होतात, तुमच्या आवाजात बदल घडतो, तुमच्या सगळ्या आपण ज्याला षडरिपू म्हणतो त्यावर हळूहळू ताबा यायला सुरुवात होते. परमेश्वराच्या नामात इतकी गोडी आहे तरी लोक सिनेमाची गाणी का गुणगुणतात? रूप पाहता लोचने सुख झाले हो साजने. इतकं सुंदर रूप परमेश्वराचं आहे की <clears throat> Dnyaneshwar माऊली तुकाराम महाराजसुद्धा त्या मूर्तीकडे पाहून अगदी संतुष्ट पावले, अगदी देहभान विसरले. मग अशा देवाचा फोटो लावायच्या आधी लोक नटनट्यांचे फोटो का लावतात? तर हा कलियुगाचा परिणाम आहे. माणूस चुकीच्या दिशेने धावायला जातो आणि त्याच्यामध्येच त्याला खरा आनंद मिळतो. तुकाराम महाराज एका शेवटच्या अभंगामध्ये म्हणतात, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकला. नामस्मरण करतो आणि ते नामस्मरण वाया गेलं, त्याला त्रास झाला, असं कोणी ऐकले का? सांगा विनतो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. तुकाराम महाराज विनंती का असा माणूस मला दाखवा. नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा दाखवून, सलगीच्या उत्तरा तुका म्हणे क्षमा का. नामस्मरण केलं आणि त्याचा तो मोक्ष पावला नाही, तरुण गेला नाही या भवसागरातून, असं कोणी दाखवा. सगळ्या ऋषींना संतांना तुकाराम महाराज विनंती करत आहेत. इतकी त्यांना खात्री होती. तर माझीसुद्धा विनंती आहे की तुम्हीसुद्धा दिवसात सुरुवातीला 3 जपमा जपणार, 11 वेळा म्हणा, एक आठवड्याने 21 वेळा म्हणा, मग 108 वेळा म्हणा, म्हणजे एक माळ झाली. मग 3 माळा 2 माळा करायला सुरुवात करा, 4 महिन्याने 3-3 माळा करायला सुरुवात करा, हळूहळू हळू वाढवा, पण त्याचा अनुभव घ्या. साखर गोड आहे का नाही ती खाल्ल्याशिवाय गोड लागत नाही. दुसऱ्या सांगितलं खूप गोड आहे म्हणून आपल्या तोंडाला गोडवा येत नाही, तर तोंडाला गोडवा येण्यासाठी तुम्हाला साखर खावी लागते. तसं तुम्ही नामस्मरण घ्या, जे तुम्हाला काय नामस्मरणात गोडी आहे ते समजून घ्या. आज आपण इथं थांबूया. तुम्हाला सगळ्यांना विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलवर हरिपाठ, पसायदान, ज्ञानेश्वरीचे प्रवचन आहेत, तुकाराम महाराजांचे तुका म्हणे प्रवचन आपण पाहत आहोत. माझ्या या यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी. रामकृष्ण.